नमस्कार, मी संदीप देसाई. Gavkhedyatlya corona या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करणार आहोत उपराजधानी नागपूरमधून. नागपूरमध्ये कोरोनाचा फैलाव दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. नागपूरमधली कोरोना रुग्णांची संख्या तीन हजारच्या वरती पोहोचलेली आहे. एवढं सगळं असलं तरी सुद्धा नागपूरमधले नागरिक मात्र नियम पाळायला तयार नाही आहेत आणि याचमुळे महापौर आणि आयुक्तांनी वेगवेगळा दौरा केला आणि संपूर्ण परिसराचा, संपूर्ण बाजारपेठ आणि वेगवेगळ्या भागातला आढावा घेतलेला आहे. याच सगळ्या दौऱ्याविषयी अधिक माहिती सांगतायत आमचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते.
दिवसेंदिवस नागपुरात कोरोना रुग्ण वाढतच असून nagpur जिल्ह्यात रुग्णसंख्येने आता तीन हजाराचा आकडा पार केलेला आहे. नागपुरात आणखी काल अडुसष्ट पॉझिटिव्ह रुग्ण आढळले असून काल एका रुग्णांचा मृत्यू झाला आहे. मृतांची संख्या आता चौपन्न झाली आहे. nagpur शहरात रुग्णसंख्या झपाट्याने वाढत आहे, परंतु नियमांचे पालन होत नसल्यामुळे corona वाढत आहे. याचीच दखल घेत मनपा आयुक्त तुकाराम मुंढे आणि महापौर संदीप जोशी स्वतः रस्त्यावर उतरले आहे. त्यांनी वेगवेगळ्या भागातील बाजारपेठाचा स्वतंत्र दौरा करून नियम न पाळणाऱ्या दुकानदारावर दंड ठोठावला आहे. व अशा परिस्थितीत nagpur लॉकडाऊन करण्याचे संकेतसुद्धा पालकमंत्री नितीन राऊत यांनी दिले आहे. Prashant Mohite, news eighteen Lokmat, Nagpur.
यानंतर बातमी बुलढाण्यातली आहे, कारण बुलढाण्यामध्ये सुद्धा कोरोनाचं संक्रमण थांबता थांबत नाहीये. जो पंधरा दिवसांचा लॉकडाऊन जाहीर करण्यात आला होता हा एकवीस तारखेला संपतोय आणि त्यानंतर आता एक महिन्याचा पुन्हा एकदा लॉकडाऊन जाहीर केलेला आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे यांनी.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांचा आकडा जो वाढत आहे त्या वाढता पाहून बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक महिन्याचा लॉकडाऊन वाढवण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्याची कोरोनाची साखळी तोडण्याकरता कुठेतरी प्रशासनाने आता कंबर कसल्याचे दिसून येत आहे. मागच्या वेळेचा लॉकडाऊन जो सात जुलै ते एकवीस जुलै पंधरा दिवसाचा लॉकडाऊन लावण्यात आला होता, मात्र प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात उपाययोजना केल्या, मात्र कोरोनाची साखळी तोडण्यास कुठेतरी आपण कमी पडल्याचं दिसून येत आहे. एकूण बुलढाणा जिल्ह्याची कोरोनाची रुग्णसंख्या आता सातशे पं पंचावन्नवर पोहोचलेली आहे. यामध्ये ॲक्टिव्ह रुग्ण जे आहे ते तीनशे पस्तीस आहे आणि या बरे झालेले रुग्ण तीनशे अठ्ठ्याण्णव आणि आतापर्यंत बावीस रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्याची जे कोरोनाची साखळी आहे ते कुठेतरी तोडण्यात आपण जिल्हा प्रशासन कमी पडत असताना दिसून येत. त्यामुळे काल बुलढाणा जिल्हा येथे जे नियोजन सभागृहामध्ये एक शांतता समिती बैठक झाली. या बैठकीमध्ये बैठकीमध्ये निर्णय झाला आणि या बैठकीमध्ये येणारे जे उत्सव आहे, पोळा, गणेश उत्सव, या जे उत्सव आहे ते आरोग्य उत्सव म्हणून साजरा करायचं आवाहनसुद्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या प-, पालकमंत्री शिंगणे यांच्या अध्यक्षतेखाली ब-, बैठकमध्ये जे कोरोनाचा आकडा पाहता या जिल्ह्यामध्ये एक महिन्याचा जो लॉकडाऊन वाढवण्यात आलेला आहे. एकंदरीत प्रशासनाने आता कंबर कसली आहे, मात्र नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी विनाकारण घराबाहेर निघू नये आणि कोरो-, प्रशासनाला सहकार्य अशा प्रकारचं सुद्धा आवाहन आपल्याला पालकमंत्र्यांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि येणारे जे उत्सव आहे ते आरोग्य उत्सव म्हणून साजरा करायचं आवाहन सुद्धा, अ, राजेंद्र शिंगणे पालकमंत्री यांनी बुलढाणाकरांना केलेलं आहे. Amol Gawande, news eighteen Lokmat, Buldhana.
यवतमाळमध्ये कोरोनाला नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळे उपाययोजना केल्या जात आहेत, मात्र कोरोनाच्या रुग्णांमध्ये कमी होताना दिसत नाही. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये वीस कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
दिवसेंदिवस यवतमाळ जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या वाढते आहे आणि त्यामुळे प्रशासन आणि सामान्य नागरिकांसाठी हा चिंतेचा विषय आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्यात पाचशे ऐंशी कोरोनाबाधित संख्या झालेली आहे, तर एकशे सत्तावन्न ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह कोरोना आहे रुग्ण आहेत आणि वीस कोरोनाबाधितांचा यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत मृत्यू झालेला आहे आणि ही बाब सर्वांसाठी भीतीदायक आहे. उद्यापासून यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस आणि पुसद या दोन शहरामध्ये संचारबंदी लागू करण्यात येत आहे आणि तशा प्रकारच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहे. याशिवाय यवतमाळ जिल्ह्यातला जो ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी कोरोनाचा फैलाव होताना दिसतो आहे. कळ राळेगाव त्यानंतर पांढरकवडा या ठिकाणी सुद्धा आता कोरोनाचा फैलाव झालेला आहे. एकंदरीतच संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर कोरोनाची जी संख्या आहे ती वाढते आहे, मात्र नागरिकांकडनं ज्या प्रमाणात प्रतिसाद प्रतिसाद मिळाला पाहिजे तसा प्रतिसाद मिळताना दिसत नाही आहे आणि त्यामुळेच कोरोनावर नियंत्रण मिळवण्यात कठीणाई जात आहे. Bhaskar Mere, news eighteen Lokmat, Yavatmal.
पंढरपूरमध्ये सुद्धा कोरोनाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. एकाच दिवसामध्ये पंढरपूरमध्ये पन्नास रुग्णांची नोंद झालेली आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आतापर्यंत पंढरपूरमधली रुग्णसंख्या दोनशेच्या वरती पोहोचलेली आहे, त्यामुळे प्रशासन सतर्क झालंय, तर नागरिकांनी पुन्हा एकदा लॉकडाऊनची मागणी केली आहे.
पंढरपूर आणि परिसरामध्ये कोरोनाने शिरकाव केलेला आहे चांगलाच आणि नुकताच रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये एकाच दिवशी पन्नास कोरोनाबाधित रुग्णांची संख्येत वाढ झालेली आहे. त्यामुळे पन पंढरपूरची कोरोनाबाधित संख्या दोनशेच्या वर झालेली आहे. माळशिरसमध्ये पण एकाच दिवशी पन्नास रुग्ण सापडल्यामुळे एकंदरीत ग्रामीण भागात कोरोनाने प्रवेश केलेला आहे आणि प्रशासन सतर्क झालेलं आहे. नागरिकांकडनं लॉकडाऊन व्हावं अशी मागणी होत असली तरी सरकार म्हणजे प्रशासकीय यंत्रणेकडून त्याच्याबद्दल काही सांगण्यात आले नसले तरी एकंदरीत पंढरपूरमध्ये कोरोनाचा सुळसुळाट झालेला आहे आणि नागरिकांनी आता सतर्क होऊन स्वतःहून काळजी घेणं गरजेचं आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात, न्यूज एटीन लोकमत.
लातूरमध्ये पंधरा जुलैपासून तू पंधरा जुलैपासून तीस जुलैपर्यंत लॉकडाऊनचे आदेश देण्यात आलेले होते. या दरम्यान लॉकडाऊनचा दुसरा टप्पा म्हणून मंगळवारपासून लॉकडाऊनमध्ये नागरिकांना काहीशी शिथिलता देण्यात आलेली आहे. तीस तारखेपर्यंत आता लातूर शहरामध्ये जिल्हाभरामध्ये किराणा दुकान असतील, भाजीपाला मार्केट असेल, मस मटन शॉप असतील, या सगळ्याला सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत उघडायला मुभा देण्यात आलेली आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा जुलै ते तीस जुलैपर्यंत कडक लॉकडाऊनची घोषणा जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी केल्यानंतर आज पाचव्या दिवशी या लॉकडाऊनमध्ये अंशतः शिथिलता देण्यात आलेली आहे आणि सकाळी सात ते बारा पर्यंतच हे लॉकडाऊनमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. आणि यानुसार शहरातील जे फळांचे आणि भाजीपाल्यांचे आणि किराणा दुकानं जे आहेत ते सकाळी सात ते बारा वाजेपर्यंतच उघडे ठेवण्याची मुभा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि त्यानुसार आपण पाहू शकतो की लातूर शहरामध्ये सकाळपासूनच अगदी अगदी सकाळी सात वाजेपासूनच अशा प्रकारे लोक बाहेर पडलेले आहेत. किराणा असेल, फळे असतील, भाजीपाला असतील, हे घेण्यासाठी हे लोक बाहेर पडलेले आहेत. आणि विशेषतः या लॉकडाऊनमध्ये सूट देण्यासोबतच जिल्हाधिकाऱ्यांनी नवे नियम देखील लागू केलेले आहेत. येत्या तीस तारखेपर्यंत हे लॉकडाऊन जरी असं सुरू राहणार असलं तरी सकाळी सात ते बारा या दरम्यान ही शिथिलता राहणार असल्यामुळं लोकांनी देखील आता बाजारपेठेमध्ये गर्दी करायला सुरुवात केली आहे. Nitin Bansode, news eighteen Lokmat, Latur.
यानंतर पुढची बातमी वर्ध्यामधली आहे, कारण वर्ध्याच्या शहरामधल्या मुख्य बाजारपेठेमध्ये आता कोरोनानं शिरकाव केलेला आहे. एका व्यापाऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला कोरोनाची लागण झाल्यामुळे प्रशासन सतर्क झालंय आणि अर्धी अधिक बाजारपेठ ही सील करण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते यांनी.
वर्धा जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढू लागलेली आहे. आज ही रुग्णसंख्या ऐंशीवर पोहोचलेली आहे. वर्धा शहरासह ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येने फैलाव केलेला आहे. आता जी रुग्ण ग्रामीण भागात मिळू लागलेली होती, शहराच्या आजूबाजूला मिळू लागली होती, ती आता मात्र मध्यवस्तीमध्ये मिळायला लागली आहे. तर त्यामुळे प्रशासनाची ही डोकेदुखी ठरणार आहे. आज जो रुग्ण आढळून आलेला आहे तो गोल बा गोल बाजार परिसरातील आहे. आपण पाहू शकतो की ही गोल बाजार परिसरातील जो रुग्ण आढळून आलेला आहे त्याची इमारत आहे. या इमारतीला आता प्रशासनाने सील करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. एकंदरीतच ही इमारत जी आहे मध्यवस्तीत आहे आणि मेन सराफा बाजार आणि इतर जो बाजार आहे तो याच ठिकाणी भरतो. त्यामुळे या परिसराला मोठं महत्त्व आहे आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे जो रुग्ण आढळून आलेला आहे तो आता किती लोकांना बाधित करणार आहे आणि किती लोक बाधित होते हे पाहावं लागणार आहे. एकंदरीतच प्रशासनाची ही झोप उडवणारी बाब ठरू शकते. Narendra Mate, news eighteen Lokmat, Wardha.
वाढत्या संसर्गाचा धोका टाळण्यासाठी लोणावळा तसंच खंडाळ्यामध्ये सात दिवसांचा कडक लॉकडाऊन जाहीर करण्यात आलेला आहे. एकीकडे रुग्णांची संख्या वाढते, मात्र दुसरीकडे लोणावळा असेल किंवा खंडाळा असेल इथले नागरिक मात्र सोशल डिस्टन्सिंग किंवा मास्क मास्कचा वापर करताना दिसत नाही आहे. त्यामुळे कोरोनाचा धोका अधिक वाढल्याचं पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिश शेख यांनी.
पर्यटन नगरी असलेल्या लोणावळा तसेच खंडाळ्यामध्ये नगर परिषदेकडून सात दिवसाचा लॉकडाऊन पुकारण्यात आला आहे. वाढत्या कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी तसेच नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाकडून सतर्कतेचा उपाय म्हणून लॉकडाऊन घेण्यात आलेला आहे. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी प्रशासनाकडून वारंवार जे आहेत त्या सूचना देण्यात येतात. बाजारपेठांमध्ये सोशल डिस्टन्सिंग तसेच मास्कचा वापर करा असं सांगण्यात येतं, परंतु या नागरिकांकडून सूचनेचं पालन होत नसल्याने कोरोनाचा संसर्ग दिवसेंदिवस वाढत चालला आहे. लोणावळ्यामध्ये आतापर्यंत जवळपास अठ्ठावीस रुग्ण जे आहे ते कोरोनाचे आढळले आहेत, तर संपूर्ण तालुक्यामध्ये ॲक्टिव्ह रुग्णाची जी संख्या आहे ती दोनशेवर जाऊन पोहोचलेली आहे. कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी, कोरोनाचा धोका रोखण्यासाठी लोणावळा नगर परिषदेकडून आजपासून येणाऱ्या सव्वीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत जे आहे ते लॉकडाऊन पुकारण्यात आलेला आहे. या दरम्यान अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व दुकाने बंद ठेवण्यात येणार आहे. कोरोनाचा धोका जर कमी करायचा असेल तर प्रशासनाने दिलेल्या नियमांचं पालन करणं गरजेचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राज न्यूज एटीन लोकमतसाठी अनिश शेख, लोणावळा.
यानंतर पुढची बातमी अमरावतीतली आहे, कारण अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेवरून आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली आहे. अमरावती मध्यवर्ती बँकेची जी मुदत आहे ती संपलेली आहे आणि भाजप सरकारच्या काळामध्ये या बँकेवर प्रशासक सुद्धा नेमण्यात आला होता. त्याला विरोध करत बँकेचे तत्कालीन अध्यक्ष बबलू देशमुख हे न्यायालयात गेले. मात्र या बँकेवर भाजप आमदार प्रताप अडसड यांनी चुकीचा कारभार केल्याचा आरोप केलेला आहे, तसंच भ्रष्टाचाराचा सुद्धा आरोप करण्यात आला आहे. तर बँकेत गैरप्रकार झाला असेल तर ईडी मार्फत चौकशी करण्याचं आव्हान वीरेंद्र जगताप यांनी दिलेलं आहे.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पतपुरवठा करणारी बँक म्हणजे अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँक. या बँकेत गेल्या दहा वर्षापासून काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या गटाची सत्ता आहे. मात्र बँकेचा खरं तर कालावधी संपला असला तरीही बँकेची अजूनपर्यंत निवडणूक झालेली नाही आहे. बँकेचं संचालक मंडळ जे आहे ते या संदर्भात कोर्टात गेलेलं आहे. मात्र या बँक संचालकावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचं आणि या बँकेत अनागोंदी कारभार असल्याचं आरोप भाजपचे आमदार प्रताप अडसड यांनी केलेले आहे. बँकेची परिस्थिती चांगली नसताना सुद्धा पाच कोटी रुपयाचे स संगणकाचे सॉफ्टवेअर घेण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू असल्याचा आरोप आणि कर्जदारांना कर्ज न मिळण्याचा असा असे गंभीर आरोप भाजप आमदार प्रताप अडसड यांनी केलेले आहे. त्यामुळं निश्चितच काँग्रेस आणि भाजपमध्ये एक कलगीतुरा निर्माण झालेला आहे. मात्र काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सुद्धा या आरोपाला सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या दहा वर्षापासून बँक वीस कोटी रुपयाने नफ्यात आणलेली बँक आहे. बँकेत कुठल्याही प्रकारचा अनागोंदी कारभार नाही आहे. बँकेचे बँक जे आहे बँक आर बी आयच्या नियमानुसार चालत आहे आणि बँकेत जर कुठलाही घोटाळा असेल, बँकेत जर कुठलाही भ्रष्टाचार असेल तर केंद्रात भाजपचं सरकार आहे. भाजपच्या सरकारने आमची ईडी मार्फत चौकशी करावी, या चौकशीला आम्ही सामोरं जाण्यास तयार आहोत आणि जर आम्ही गुन्हेगार असू तर आम्हाला तुरुंगात घालावं असं प्रत्युत्तर वीरेंद्र जगताप यांनी दिलेलं आहे. त्यामुळे भाजप आणि काँग्रेसमधला हा संघर्ष जो आहे, संघर्ष कुठे पोहोचणार हा येणारा काळ ठरणार आहे. व्हिडिओ सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.
यानंतर जाऊया चंद्रपूरमध्ये. विदर्भातील ऐतिहासिक शिवमंदिरांपैकी एक असलेल्या चंद्रपूर शहरातल्या अंचलेश्वर मंदिरामध्ये श्रावण मासाची पूजेला सुरुवात झालेली आहे. चारशे वर्ष जुन्या या गोंडकालीन मंदिराची निर्मिती गोंड राजाच्या काळामध्ये झरपट नदीच्या काठावर करण्यात आलेली होती.
पंधराव्या शतकातलं राणी हिराने बांधलेलं हे अंचलेश्वर मंदिर. दरवर्षी श्रावण मासात हजारो भाविकांनी हा मंदिर परिसर फुलून असतं. यावर्षी हे मंदिर निर्मनुष्य आहे. कारण आहे कोरोनाचं. श्रावण मासाची पहिली पूजा आज सकाळी झाली आणि शिवशंकराला एकच मागणं घालण्यात आलं, जगावरचं कोरोनाचं संकट दूर होऊ दे आणि भयमुक्त वातावरण होऊ दे. Haider Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.
यानंतर जाऊया बीडमध्ये, कारण श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी इतिहासात पहिल्यांदाच प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिर दर्शनासाठी बंद आहे. भाविकांमध्ये थोडीशी नाराजी आहे. श्रावण महिन्यामध्ये या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येनं नागरिक गर्दी करत असतात, मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिर बंद असल्यानं शिवभक्तांना दर्शन घेता येणार नाहीये. त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग पालन करून दर्शनाला परवानगी द्या अशी मागणी भाविकांकडून करण्यात येते आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनानं खबरदारीची उपाययोजना म्हणून हे मंदिर शिवालय बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचबरोबर जे परळी वैद्यनाथाचं मंदिर आहे, परळी शहरामध्ये जी परळी मंदिरापासून वैद्यनाथ मंदिरापासून काहीच अंतरावरती असलेली एस बी I bank आहे, या बँकेमधील कर्मचारी पॉझिटिव्ह आढळल्या कारणानं परळी शहरामध्ये आणि तो परिसर कंटेनमेंट झोन करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी दहा दिवसाची पूर्णतः लॉकडाऊन करण्यात आलं होतं, संचारबंदी करण्यात आलेली होती आणि ती संचारबंदी कालच उठवण्यात आली. मात्र अद्याप मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं नाही. भाविकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी केली जाते की सोशल डिस्टन्सिंग ठेवून प्रभू वैद्यनाथाचं मंदिर जे की गेल्या तीन साडेतीन महिन्यापासून बंद आहे ते दर्शनासाठी खुलं करावं अशी सुद्धा मागणी केली जाते. मात्र खबरदारीची उपाययोजना म्हणून जिल्हा प्रशासन आणि मंदिर समिती मात्र या निर्णयापर्यंत अद्यापर्यंत पोहोचलेली नाही. म्हणून एकूणच यावर्षी शिवालय आणि शिवभक्तांसाठी ही मंदिरं बंदच राहणार आहेत. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, news eighteen Lokmat, Beed.
यानंतर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे मनमाड बाजार समितीमधून, कारण मनमाड बाजार समिती सुद्धा कोरोनाच्या विळख्यात सापडली आहे. दोन व्यापाऱ्यांना कोरोनाची लागण झालेली आहे, त्यामुळे पुढचे तीन दिवस बाजार समितीमधले सगळे व्यवहार आणि लिलाव बंद करण्यात येणार आहेत आणि याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे.
मनमाडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत देखील कोरोनाचा शिरकाव झालेला आहे. येथे दोन व्यापाऱ्यांना कोरोनाची लागण झाली, त्याच्यामुळे बाजार समितीतील कांदा, शेतमाल सर्वांचे लिलाव तीन दिवसासाठी बंद ठेवण्यात आलेले आहे. रविवारी सुट्टी असते, सोमवारी अमावस्या, असे दोन दिवस अगोदरच बाजार समितीची लिलाव बंद होते आणि आणखी पुढे तीन दिवस असे तब्बल पाच दिवस लिलाव बंद असणार आहे. नाशिक जिल्ह्यात लासलगाव पाठोपाठ मनमाड बाजार समिती महत्त्वपूर्ण मानली जाते. इथे वेगवेगळ्या तालुक्यातील हजारो शेतकरी धान्य, कांदा यासह इतर शेतमाल घेऊन येतात. मात्र तब्बल पाच दिवस लिलाव बंद असल्यामुळे त्यांची मोठी गैरसोय होत आहे. यापुढे असे बाजार समिती बंद ठेवण्यात येऊ नये अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
यानंतर बातमी कोकणातल्या रत्नागिरीच्या वेळा समुद्र किनाऱ्यावर निसर्ग चक्रीवादळामुळे आठ हजार सुरूची झाडं उन्मळून पडलेली आहेत. ती अद्यापही तशीच पडून आहेत. ग्रामपंचायतीकडे पैसे नसल्यामुळे झाडं पडून असल्याचं कारण दिलं जात आहे.
कोकण किनारपट्टीवर आलेल्या निसर्ग चक्रीवादळाने अनेक गावामध्ये मोठं नुकसान झालंय. मात्र वेळास या गावातल्या निसर्ग चक्रीवादळाने या समुद्र किनाऱ्याचं मोठं नुकसान केलं आहे. याच समुद्र किनाऱ्यावरच्या या सुरूच्या बनाला मोठा धोका सुद्धा निर्माण झाला होता. या ठिकाणचे जे सगळे झाडं आहेत ते सगळे झाडं आपल्याला उळमळून पडल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणचे सुमारे सात ते आठ हजार जी झाडं आहेत ते सगळे जमीनदोस्त झालेत. मात्र याच झाडामुळे वेळास जो गाव आहे तो गाव मात्र वाचला आहे. निसर्ग चक्रीवादळाचा जो तडाखा बसणार होता तो तडाखा या गावाला बसला नाही. या सुरूच्या झाडामुळेच या गावाला सुरक्षितता मिळाली आणि याच गावातल्या आता लोकांना असं वाटतंय की या सुरूचं जर का बन नसतं तर आपल्या गावाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं. मात्र या सुरूच्या बनामुळं या गावाचं संरक्षण झाले आणि अशाच प्रकारचं संरक्षण अनेक गावामध्ये झालेलं आहे. एकीकडे निसर्ग चक्रीवादळाने निसर्गाने मोठी हानी केली तर दुसरीकडे मात्र निसर्गानेच अनेक गावांना वाचवण्याचं काम सुद्धा केलं आहे.
या काही घडामोडींनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.